नमस्कार, मी शरद देवेकर, महाराष्ट्र शासन शेतीमित्र मित्र पुरस्कार प्राप्त, महाराष्ट्र राज्य. मित्रांनो, आज माझ्या व्हिडिओवरती एक मी नवीन विषय आणला की जेणेकरून सामान्य शेतकऱ्यांच्या मनामध्ये असं असतं की शेती व्यवसाय हा परवडत नाही. पण एक माझं एक आव्हान असेल शेतकऱ्यांना, सर्व शेतकऱ्यांना, की मी चंद्रे गावात आमचे सहकारी, आमचे शेतकरी प्रकाश वडगावकर साहेब यांच्या शेतामध्ये आलो आहे. त्यांनी पॉलीहाऊस बांधले. विशेष म्हणजे नोकरी व्यवसाय सांभाळून नोकरी करत असताना सुद्धा या शेती व्यवसायाकडे त्यांचं असणारं प्रचंड प्रेम आपल्याला इथं दिसून येते. त्यांनी 10 गुंठ्यामध्ये पॉलीहाऊस केले आणि पॉलीहाऊसचे फायदे किती आहेत हे तुम्ही सर्व यूट्यूबवरती आपण बघू शकता. दुसरी गोष्ट, फक्त पॉलीहाऊस जर आपण केलं तर पॉलीहाऊसमध्ये वेगवेगळ्या प्रकारचा भाजीपाला करता येतो. त्यामध्ये हा त्यांनी प्रकार घेतला की ब्रोकोली. ब्रोकोली हे आमच्या भुदरगड तालुका, परत राधानगरी तालुका, कागल तालुक्यामध्ये उत्पादन ह्याचं सहजासहजी कमी प्रमाणात म्हणजे नाहीच आहे. तर हा एक वेगळा विषय घेऊन साहेबांनी ह्या क्षेत्रामध्ये पदार्पण केलं. दुसरी गोष्ट की असं पॉलीहाऊस जर आपल्याकडे जर असेल तर हे पॉलीहाऊसला शासनाकडून सुद्धा अनुदान मिळते आणि असं जर पॉलीहाऊस आपण केलं आणि अशा वेगवेगळ्या प्रकारचा भाजीपाला केला तर शेतकऱ्यांच्या मनामध्ये जो शेतीबद्दलचे जे गैरसमज आहेत की हे व्यवसाय परवडत नाही, त्यामुळं म्हणजे दुसरी ऊस शेती करताना तर ऊस शेती परवडत नाही, तर ठीक आहे. काही लोकांना आता आपल्या Devekar agroच्या माध्यमातून तुम्ही बघितलं असाल की व्हिडिओज भरपूर आहेत, 150-200 व्हिडिओ आपण लोडेड केलेत आणि ऊस उत्पादनामध्ये आपला तर हातखंड आहे. पण जर ह्या लोकांना संभ्रमावस्थेत असेल, बाबा ही शेती परवडत नाही, तर शेतकऱ्याने असा एक वेगळा काहीतरी विचार करायला हवा की जेणेकरून त्यांच्या उत्पादनामध्ये वाढ व्हायला पाहिजे आणि चांगल्या प्रकारची शेती केली पाहिजे. हे ब्रोकोली जे केले अतिशय चांगल्या प्रकारचे आहे बघा, जबरदस्त आहे बघा तुम्ही. आणि हे खाल्ल्यामुळं आपल्या मानवी जीवनामध्ये बरेच चांगले परिणाम दिसतात. दुसरी गोष्ट, साहेबांनी ही शेती कोणत्याही प्रकारचं रासायनिक औषधं, खतं न घालता पिकवलेलं आहे, प्युअर सेंद्रिय आहे. सरांचा नंबर मी आमच्या स्क्रीनवर लोडेड करतोय, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला जर ह्या भाजीचा आस्वाद घ्यायचा असेल तर त्या नंबरवरती 100% जरूर कॉन्टॅक्ट करा आणि आपण आपल्या आहारामध्ये ह्या भाजीचं म्हणजे हे घ्यायला अडचण नाही. तर ह्या भाजीबद्दल मानवी जीवनामध्ये काय परिणाम होतात तर त्याबद्दल
आवाज आला.
साहेबांनी एक 2 मिनिटात ह्या भाजीबद्दलचं महत्त्व सांगावं. तुमचं नाव सांग.
हां, माझं नाव प्रकाश वडगावकर.
मी राहणार बिद्री, तालुका कागल.
अच्छा.
हे ग्रीन हाऊस आम्ही जवळजवळ 2019मध्ये ॲक्च्युली सुरू केलं आणि तेव्हा कोरोनाचा प्रादुर्भाव होता.
बरं.
कोरोनाचा प्रादुर्भाव असल्यानंतर सगळेच व्यवसाय ठप्प झाले आणि या व्यवसायामध्ये आमचे पण व्यवसाय तसे बऱ्यापैकी ठप्पच होते. मग या दरम्यानच्या काळामध्ये एक गोष्ट लक्षात आली की आपण रसायनमुक्त शेती किंवा विषमुक्त शेती या गोष्टीला प्राधान्य दिलं पाहिजे. आणि मग त्यानिमित्तानं आम्ही याच्या अगोदर आम्ही पण आल्लं केलं होतं, ते पण सेंद्रिय होतं आणि लोकांना विष द्यायचं नाही, लोकांना चांगल्या प्रकारचं खाद्य मिळावं हा त्यामागचा उद्देश होता. आणि त्यानंतर मग आम्ही ब्रोकोली या पिकाचा विचार केला आणि ब्रोकोली ही एक परदेशी भाजी आहे आणि जनरली ती कुठं आपल्या भागामध्ये फारशी आढळत नाही, काही लोक करत असतील पण. आणि मग ती ग्रीन हाऊसमध्ये करण्याच्या निमित्तानं आम्ही तो आमचा एक प्रयोग केला आणि रसायनमुक्त शेती आणि कोणत्याही प्रकारचं केमिकल न वापरता अशा प्रकारची ब्रोकोली आम्ही तयार केलेली आहे. यामध्ये ब्रोकोलीचे जर फायदे विचारात घेतले तर यानं कोलेस्ट्रॉल कमी होते.
अच्छा.
दुसरी गोष्ट, आपल्या साखरेचं जे प्रमाण आहे शरीरामधलं ते नियंत्रित होते.
अच्छा.
त्यानंतर तुमची चयापचय क्रिया असेल ती आपली बॅलन्स होते.
हां.
वजन घटवण्यामध्ये सुद्धा याचा फार मोठा सहभाग आहे. कॅन्सरसारख्या ज्या विकारावरती त्या पेशींना नियंत्रित ठेवण्याचं किंवा कॅन्सर नियंत्रित करण्याच्या संदर्भातलं कामकाज हे करते. आणि अशा प्रकारे अतिशय आरोग्यदायी अशी उपयुक्त अशा प्रकारची भाजी आहे. आणि जनरली आम्ही आता वेगवेगळ्या प्रकारची आमच्या हे ॲक्च्युली माझी मिसेस करते, रुपाली वडगावकर. ॲक्च्युली आता त्या घरी आहेत, पण रुपाली वडगावकर हे सगळं बघतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच हे सगळं चालू आहे. मी त्याला मग त्यांना सहभाग त्यांच्या कामामध्ये सहभाग देत असतो. धन्यवाद.
विशेष म्हणजे सरकारी नोकरदार ही व्यक्ती असून सुद्धा त्यांच्या पत्नी आणि ते आणि त्यांचे सहकारी यांनी विशेष चांगलं लक्ष देऊन अशी चांगल्या प्रकारची भाजी पिकवली. आपल्या भागामध्ये ह्याचं म्हणजे हे नाहीच आहे, ही भाजी मिळतच नाही. पण ज्या लोकांना जर ही भाजी खायची हौस असेल, मजा घ्यायची असेल तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा की जेणेकरून तुम्हाला ही भाजी आपण म्हणजे आपल्या मार्केटमध्ये म्हणजे गारगोट परवा पण काय झालं की गारगोटच्या मार्केटमध्ये ही भाजी आली होती, साहेबांनी स्टेटस लावला होता आणि ते स्टेटसवरती मी बघितलं आणि माझ्यासाठी हा नवीन विषय होता म्हणून मी पण त्यांच्याकडनं भाजी खरेदी करून म्हणजे आम्ही घरी भाजी बनवली आणि खाल्लीसुद्धा. अतिशय चविष्ट आणि बॅलन्सिंग भाजी आपल्याला म्हणता येईल की जेणेकरून अशा प्रकारची शेती आपण केल्यानंतर आपल्या होणारे पण फायदे आपल्याला होतीलच. शिवाय मार्केटमध्ये काहीतरी नवीन घेऊन जायचा विषय आपल्या डोक्यात असायला पाहिजे की जेणेकरून मार्केटमध्ये एकच एकच भाजी जर मिळत असेल तर त्या भाजीची व्हॅल्यू कमी होते. तर अशी भाजी, ह्या भाजी ही आता रेअर आहे, म्हणजे दुर्मिळ आहे, कमी आहे, कमी प्रमाणात आहे. तर ह्या भाजीला सुद्धा मार्केट रेट चांगला पकडून जातोय. ह्या भाजीबद्दल आम्ही ह्या प्लॉटला व्हिजिट दिली. शेतीमित्र महाराष्ट्र शासन या नात्यानं, महाराष्ट्राचा शेतीमित्र या नात्यानं मी ह्या प्लॉटला व्हिजिट दिली की जेणेकरून मला पण ह्यांच्याकडून काहीतरी शिकण्यासारखं मिळालं की माझ्यासाठी हा प्रसंग म्हणजे पहिलाच प्रसंग आहे की असे शेतकरी आमच्या भागात कमी आहेत, अशा शेतकऱ्यांची संख्या वाढावी आणि त्यांचं अर्थार्जन चांगलं व्हावं या दृष्टिकोनातून हा आपण व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या बरोबर कार्यशील प्रगतशील शेतकऱ्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जाऊन देत की जेणेकरून ह्या भाजीचा प्रसार आणि उत्पादन क्षमतेत वाढ हे आपल्याला म्हणजे चांगल्या पद्धतीने करता येईल. आणि अशाच नवीन नवीन जर व्हिडिओ आपल्या पाहायचे असतील तर Devekar agro या चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्याबरोबर पोहोचवा. धन्यवाद साहेब.